एटीएमची अदलाबदल करून नागरिकांना लुटणाऱ्या एका टोळीला काही दिवसांपूर्वी सिडको पोलिसांनी अटक केली होती. मात्र तरीही संभाजीनगरात एटीएमची अदलाबदल करून फसवणूक सुरूच आहे. तर अशा किती टोळ्या शहरात सक्रिय आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात काही दिवसांपूर्वी एटीएमची अदलाबदल करणारी टोळी सिडको पोलिसांनी जेरबंद केली होती. तरी देखील शहरात मोठ्या प्रमाणात एटीएमची अदलाबदली केली जाते. मिस्त्रीलाल धोटे यांनी आपल्या पुतण्याला पडेगाव येथील वाणी कॉम्प्लेक्समधील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये रोख रक्कम काढण्यासाठी पाठवले असता त्या ठिकाणी असलेल्या दोन व्यक्तींनी त्यांच्या पुतण्यास मदत करण्याच्या बहाणे त्यांचा मोठ्या शिताफीने अदलाबदल करून तीस हजार रुपयांची रोकड परस्पर काढून घेतली. तर या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पवन जितेंद्र शेलार हा युवक मुकुंदवाडीमधील एटीएममध्ये रोख काढण्यासाठी गेला असता त्याला देखील दोन व्यक्तींनी मदत करण्याच्या बहाण्याने त्याच्या खात्यातील तेरा हजार रुपये काढून घेतले. या प्रकरणी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तिसऱ्या घटनेत जयकुमार पाईकराव हे मोरे चौकातील एटीएममध्ये गेले असता त्यांना देखील दोन तरुणांनी मदत करण्याच्या बहाण्याने त्यांच्या एटीएमची अदलाबदल करून चाळीस हजार रुपये परस्पर काढून घेतले. या प्रकरणी देखील एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या एटीएम मधून चोरी करणाऱ्या टोळीला पकडण्याचे पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे.